कडून आदिवासींच्या आरक्षणाबाबत संभ्रम पसरवायचं काम सुरू आहे असं वक्तव्य nandurbar च्या महायुतीच्या उमेदवार हिना गावित यांनी केलेलं आहे. मोदींची उद्या nandurbarमध्ये जाहीर सभा होती आणि त्या पार्श्वभूमीवरती आता आरोप प्रत्यारोप सुरू झाले.
nandurbar Lok Sabha मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासाठी उद्या nandurbar येथे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे येत आहेत. त्यांचे स्वागतासाठी किंवा त्यांच्या सभासाठी कशी तयारी करण्यात येत आहे आणि किती नागरिक त्यांना ऐकण्यासाठी येतील हे माहिती आपण जाणून घेऊया उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्याकडून. नाही, उद्या मोदीजी येतात आहे तर तयारी कशी चालू?
मोदीजींची उद्या nandurbarला सभा आहे आणि मोदीजींनी मागच्या 10 वर्षात आपल्या nandurbar लोकसभा मतदारसंघासाठी कोट्यावधीचा निधी हा विकास कामांसाठी दिलेला आहे. अगदी ज्या मूलभूत सुविधा आपल्या मतदारसंघाच्या होत्या त्या सोडवण्यासाठी केंद्र सरकारने भरपूर निधी आपल्या मतदारसंघात दिल्यामुळे लोकांचे अनेक वर्षापासूनचे जे प्रलंबित प्रश्न होते, त्यांच्या गावात पाण्याची सोय असेल, लाईटची सोय असेल, घरकुलची सोय असेल, ही लोकांना त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्यामुळे मोदीजींची सभा nandurbarला होत आहे हे ऐकल्यानंतर nandurbar लोकसभा मतदारसंघामध्ये एक आनंदाचं वातावरण हे तयार झालेलं आहे. लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि उद्या लाखो लोक हे स्वतःहून सभा ऐकण्यासाठी येणार आहे. मला सभा ज्या दिवशी जाहीर झाली त्या दिवसापासून अनेक प्रतिष्ठित लोकांचेही फोन येत आहे की ताई आम्हाला मोदीजींची सभा ऐकायला यायचंय, काही पासेस वगैरे असतील तर आम्हाला द्या. याच्यावरूनच लोकांमध्ये मोदीजींबद्दलचा किती आदर आणि किती प्रेम मोदीजींबद्दल आहे हे एकंदरच यातनं लक्षात येत आहे आणि उद्या मोदीजींच्या सभेला प्रचंड अशी गर्दी उद्या येईल असा माझा विश्वास आहे.
ताई, एक काँग्रेसकडनं प्रचार केला जात आहे की जर पंतप्रधान मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले आणि भाजप सत्तेत आली तर आदिवासींचे जे आरक्षण आहे ते काढलं जाईल किंवा त्याच्यात काहीतरी कटौती केली जाईल, याच्यावर आपण काय म्हणणं आहे?
आदिवासी समाजाला न्याय देण्याचं काम हे खऱ्या अर्थाने मोदीजींनी केलं. देश आझाद झाल्यानंतर 75 वर्षापर्यंत देशाच्या राष्ट्रपती पदापर्यंत कधीही आदिवासी समाजातल्या व्यक्तीला स्थान मिळालं नाही. हा सन्मान, हा बहुमान आदिवासी समाजाला पहिल्यांदा मोदीजींच्या सरकारमुळे मिळालं आणि एका गरीब आदिवासी परिवारातली महिला ही आज देशाची महामहिम राष्ट्रपती बनू शकली आहे. हे फक्त मोदीजी आणि या सरकारमुळे शक्य होऊ शकलं. मोदीजी खऱ्या अर्थानं आदिवासी समाजाला असेल, SC समाजाला असेल, न्याय देण्याचं काम हे सातत्याने करत आहे. या ज्या मूलभूत सुविधा माझ्या मतदारसंघामध्ये आज लोकांना दिल्या गेल्या याचे 90% लाभार्थी हे आदिवासी समाजातले लोक आहे.
नक्कीच आपण डॉक्टर हिना गावित यांच्याशी संवाद साधला आहे. यांचं म्हणणं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा सत्तेत आले तरी देखील आदिवासींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, याची गॅरंटी देखील मोदीजींनी दिली आहे. आफताब खान, pudhari News, nandurbar.